खरा मास्टर माइंड बजरंग सोनवणे. पण या ठिकाणी बजरंग सोनवणेने ही कसं मॅटर घडवून आणलं, खरी कहाणी आम्हाला माहिती आहे मित्रांनो. या संतोष देशमुखचा ह्याच तिघा जणांनी आज मला सांगा, पवन चक्की पवन चक्की बीड जिल्ह्यामध्ये फक्त आष्टी पाटोद्याकडे, परळीकड नाही, गेवराईकड नाही, आंबेजोगाईकड नाही, केजकड नाही, पवन चक्कीचा ह्या कुठं काढला पुन्हा. आणि त्या पवन चक्कीचे सगळे गुंड पुण्याचे सुरेश धस सोबत आहे, हे आहेत का नाही?
आत्मारामजी गीते आपले विचार मांडतील. आत्माराम गीते.
या ठिकाणी सर्वांनी इकडे लक्ष द्या. आपण सर्वजण संतोष देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहेत, पण या ठिकाणी बजरंग सोनवणेने ही कसं मॅटर घडवून आणलं, ते बीडचा संदीप क्षीरसागर म्हणताय की मास्टर माइंड. आज आम्ही तुला या ठिकाणी एक सांगतो, खरा मास्टर माइंड बजरंग सोनवणे. बजरंग सोनवणेचा आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो, लोकसभेचा आपला भारतीय जनता पार्टीचा एजंट होता संतोष संतोष देशमुख हे आपला होता आणि बजरंग सोनवणेचा विरोध केला त्यानं आणि त्या ठिकाणी आरोपी सुदर्शन घुले त्याला फाशी द्या, आम्ही त्याच्या पाठीशी नाहीत, आम्ही सर्वजण संतोष देशमुखच्या पाठीशी. पण त्या ठिकाणी बजरंग सोनवणेचा चंदन पकडून दिला, ही चंदन चोर त्याचा चंदन त्यांनी पकडून दिला, म्हणून यांना काही लोक पाठीशी घालून मसाजोगचे त्याचे कार्यकर्ते पाठीशी घालून या संतोष देशमुख बिचाऱ्याचा खून करायला लावला आणि ह्याचं भांड दुसऱ्यावर फोडतेत. आज मला सांगा, हे सुरेश धस सुरेश धस काय म्हणतो माहित आहे? आपण न्याय देऊ, न्याय मागायचा आहे. अरे मूर्खा, बीडच्या सभेत डीपीडीसीच्या कामाचा विषय तू का काढलास? तू न्यायच मागायचास. तू म्हणलास संदीप क्षीरसागर आपण चौघ जण बघू ह्यांची, तू आमची बघत नाहीस, आम्ही तुझी बघू, फक्त तू आमच्या साहेबाकडे बोलतोय. मी आज या ठिकाणी सांगतो, आज विचार करा, माझ्याकडे बघा, माझी ताकद, माझा आवाज जरा घ्या. तो म्हणतोस की धनंजय मुंडेला अरे सोडून दे, तो फक्त धनंजय मुंडे साहेबाकडे बघ, वाल्मिक अण्णाकडे बघ, ताईकडे बघ, ही जनता तुला काय करेल ते मी दाखवतो. खरी कहाणी आम्हाला माहिती आहे मित्रांनो. या संतोष देशमुखचा ह्याच तिघा जणांनी आज मला सांगा, पवन चक्की पवन चक्की बीड जिल्ह्यामध्ये फक्त आष्टी पाटोद्याकडे, परळीकड नाही, गेवराईकड नाही, आंबेजोगाईकड नाही, केजकड नाही, पवन चक्कीचा ह्या कुठं काढला पुन्हा. आणि त्या पवन चक्कीचे सगळे गुंड पुण्याचे सुरेश धस सोबत आहे, हे आहेत का नाही? त्यामुळं आज या ठिकाणी आपल्या साहेबांकडे अगर कुणाकडे बोट करू द्यायचं नाही. या ठिकाणी मला एवढंच बोलायचं.